lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे जीवा ऑफिसला चाललेला असतो आणि तेव्हा नंदिनी त्याच्यासमोर हात जोडून त्याला सॉरी म्हणत असते. त्यावर जीवा तिला म्हणत असतो, अगं तू का सॉरी म्हणतेस? हे बघ, या सगळ्या गोष्टीमध्ये चूक अजिबात तुझी नाही आहे आणि आपल्या दोघांपैकी एकाचं जर कोणाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तो तुझा स्वप्न करण्याचा चॉईस असेल आणि मी तुझंच स्वप्न पूर्ण करेल. बाय the way, मला एक गोष्ट सांग, बहुतेक ना मला ऑफिसला जायचं आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑफिसला माझी खूप गरज आहे आणि तू मला ऑफिसला जाऊ देत नाही आहेस. बरं ते असू दे सोड, मला सांग आज टिफिनमध्ये मला काय काय दिलेलं आहेस? म्हणजे बटाट्याची भाजी, आणखी आवडीचं स्वीटमध्ये काय दिलं आहे सांग बरं जरा. त्यावर लगेच आता नंदिनीला तो दिवस आठवतो जेव्हा इकडे जीवा ऑफिसला जाणार असतो आणि नंदिनी त्याला म्हटलेली असते, तुमच्या आवडीची मी बटाट्याची भाजी आज तुम्हाला टिफिनमध्ये देते, गोडामध्ये सुद्धा काहीतरी देते, म्हणजे तुम्हाला आनंद होईल. त्यावर लगेच आता जीवालासुद्धा ते आठवतं आणि जीवा म्हणत असतो, असू दे सोड, आज गोड असं द्यावं असं काही घडलंच नाही आहे ना, मी ऑफिसला जातोय पण तू गोड द्यावंस असं काही घडलंच नाही आहे ना, असू दे, काही हरकत नाही आहे. बरं चल मी आता ऑफिसमध्ये जातो, कसं आहे ना खूप सारी कामं आहेत, भरपूर कामं करायची आहेत, पण तसंही तू जो हा टिफिन इथे मला दिला आहेस ना तो टिफिन खाण्यासाठी मला वेळ मिळतो की नाही हेच मला माहिती नाही, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर नंदिनीला खूपच जास्त भरून आलेलं असतं. नंदिनी विचार करत असते, ह्या सगळ्या गोष्टीला मी जबाबदार आहे आणि हे सगळं काही इथे माझ्यामुळे झालेलं आहे, असं आता इकडे तो बोलत असतो. हो का, उलट मी ना आता ऑफिसला जातोय ना ते अगदी बरंच आहे ना, इथून पुढे ना मला कोणी उपटसुंब नाही ना मी म्हणणार, म्हणजे बघ ना मी सुद्धा ऑफिसला जाईल, खूप सारं काम करेल, दमून भागून घरी येईल, इतरांसारखं माझंसुद्धा लाईफ असेल आणि तेव्हा मलासुद्धा या घरामध्ये मान मिळेल, कारण मी ऑफिस जॉईन करतोय ना म्हणून. आणि चल मी माझा आज ऑफिसचा पहिला दिवस आहे ना, तर तू मला बेस्ट लक नाही देणार आहेस. आणि तेव्हा लगेच आता इकडे जीवा नंदिनीच्या पाया पडत असतो, तेव्हा नंदिनी त्याला जागीच थांबवते. रडणाऱ्या नंदिनीचे आसवं तो पुसत असतो आणि म्हणत असतो, हे बघ शांत हो, रडू नकोस, हे रडण्याचे दिवस नाही आहेत, प्लीज शांत हो, असं म्हणून आता जीवा तिचा निरोप घेऊन निघत असतो. जातो म्हणतो तर नंदिनी म्हणत असते, जाताना जातो नाही तर येतो म्हणावं. त्यावर लगेच जीवा आता तिच्याकडे पाहतो आणि तिला स्माईल करायला सांगत असतो आणि स्माईल कर प्लीज, असं रडू नकोस, असं म्हणून आता जीवासाठी नंदिनी मात्र इथे थोडंसं हसायला सुरू करते. तेव्हा जीवा आता निघतो तर जीवाच्या शर्टच्या बटनामध्येच इथे आता जो काही ओढणीचा धागा आहे तो अडकलेला असतो आणि तो ओढणीचा धागा अडकल्यामुळे आता दोघेसुद्धा एकमेकाकडे पाहतच असतात. जीवा मात्र अगदी अलगदपणे तो धागा जागीच तोडतो आणि तिथून तिचा निरोप घेऊन तो निघत असतो. तेव्हा इथे आता lagnanantar hoilach prem मालिकेचं टायटल सॉन्ग प्ले झालेलं असतं. कसाबसा जीवा खोलीतून पाय बाहेर काढतो, खाली येतो. तर खाली आल्याबरोबर त्याला मानिनी दिसते. मानिनी दिसल्याबरोबर इथे मानिनी त्याला म्हणत असते, जीवा तुला तुझ्या मनाविरुद्ध हे सगळं काही करावं लागते. हे सगळं आता नंदिनी वरूनच बघत असते आणि दोघांचं मायलेकराचं बोलणं ऐकत असते. तिच्या मनामध्ये विचार येतो, जीवा माझ्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागत आहेत, माझ्यामुळे आज तुम्हाला ऑफिसमध्ये जाण्याची वेळ आली, तुमच्या मनाविरुद्ध तुम्हाला ऑफिसमध्ये काम करावं लागते, हे मी स्वतःला कधीच इथे माफ करू शकणार नाही. त्यावर आता मानिनी म्हणते, जीवा मनाविरुद्ध ऑफिसला चाललायस. त्यावर जीवा म्हणतो, असू दे गाई, पण मला एक गोष्ट सांग, बाबा जसे माझ्यावर रागवलेत चिडलेत तसं तू सुद्धा माझ्यावर रागवली चिडली नाही आहेस ना? त्यावर मानिनी म्हणते, नाही रे जीवा, मी कशी तुझ्यावर रागवेल आणि चिडेल, अजिबात नाही, आई आहे ना, आणि रागवली चिडली जरी असती ना तरीसुद्धा ते सगळं काही मला सोडावंच लागेल ना. हे घे, ऑफिसचा आज तुझा पहिला दिवस आहे ना, म्हणून दही साखर घे. असं म्हणून आता मानिनी त्याच्या हातावरती दही साखर देते. त्याचबरोबर आपण पाहतो की मानिनी म्हणत असते, हे बघ जीवा, तुला एक गोष्ट सांगू का, बाबा जरी तुझ्यावर रागवले असले आणि त्याचबरोबर रुसले असले तरीसुद्धा त्यांचा राग रुसवा हे तू जास्त दिवस मनावर घेऊ नकोसा, त्यांच्याबद्दल तुझ्या मनामध्ये अडी निर्माण करून घेऊ नकोसा. त्यावर आता इकडे जीवा म्हणत असतो, नाही गाई, असं काहीच होणार नाही, मी असं का आणि कशामुळे करेल, नाही करणार मी तसं काहीच. जीवा, मला तुला त्रासातसुद्धा बघता येत नाही, मला सांग ना तुझ्यासाठी मी काय करू. त्यावर इथे जीवा म्हणत असतो, फक्त स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. हे बघ, बाबांनी मला आता पाण्यामध्ये ढकलले ना तर मी पोहायला नक्कीच शिकेल, तू नको काळजी करूस आई, काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि बाबांनी तुझ्या भल्याचाच विचार केला आहे ना, मग त्यांच्या मनामध्ये जे काही आहे ना ते तुझ्या भल्यासाठी आहे, पण तू मात्र त्यांच्याबद्दल राग आणि अडी नको निर्माण करून घेऊस काय. त्यावर आता इकडे जीवा म्हणत असतो, नाही बरं ठीक आहे, आवरून घे पटकन आणि जा, बाबा बाहेर थांबलेले आहेत आणि त्यांच्याबरोबरच ऑफिसला जा. त्यावर मानिनी म्हणते, हे बघ जीवा, आईचं आणि बाबाचं प्रेम वेगळं असतं, मला किती राग आला तरीसुद्धा तो मी तुला नाही दाखवू शकत, मनामध्ये नाही ठेवू शकत. जेव्हा तू बाबा होशील ना तेव्हा तुला कळेल, कारण आई आणि बाबाचं प्रेम हे किती वेगळं असतं. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं बाळ खूप गुणाचं आहे, हुशार आहे, ते नक्कीच सुधारेल आणि नक्की सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेल. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी आज तू कामाला चाललायस ना, त्यासाठी ऑल the best जीवा, असं आता मानिनी म्हणत असते. आता हे सगळं काही नंदिनी तिथेच बाजूला वरती उभी राहून ऐकण्याचं काम करत असते. तेवढ्यातच आता तिथे पार्थ आलेला असतो. पार्थ आल्याबरोबर आता इकडे जीवा पार्थला म्हणत असतो, अरे बडे भैया, मला तुझ्याशी बोलायचं खरं तर. त्यावर तो फक्त पाहतच असतो. तो म्हणतो, रागावला असशील ना माझ्यावरती, पण आज एक गोष्ट आहे, आज सगळं काही विसरून सगळं काही दूर ठेवून प्लीज मला माफ करशील का? आणि एक बडे भैया म्हणून या छोट्या भाईला जवळ घेशील का, प्रेमाने जवळ घेशील का? आज तो ऑफिसमध्ये चालला आहे असं आता इकडे जीवा म्हणत असतो. त्यावर लगेचच आता पार्थ काहीच बोलत नाही, पण जीवा म्हणत असतो, मान्य आहे मी खूप चुका केल्या, तुझ्यापासून खूप काही गोष्टी मी इथे लपवून ठेवलेल्या आहेत. तेवढ्यातच आता इकडे पार्थला विक्रमचा कॉल आलेला असतो आणि तो म्हणत असतो, हां बाबा बोला ना. त्यावर लगेच आता तिकडून विक्रम म्हणत असतात, काय रे मानिनी आहे तिथे? आई हो आहे ना. आणि तेव्हा लगेच आता विक्रम म्हणत असतात, तुझ्या आईला सांग जर ते सगळं काही प्रेमपुराण आणि त्याचबरोबर निरोप समारंभ संपला असेल तर त्याला म्हणावं आता खूप मला उशीर झाला आहे, मी याच्यापुढे नाही थांबू शकत. त्या जीवाला सांग की बसने ये म्हणावं आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गाडी घेऊन येऊ नकोस म्हणावं, कारण महिन्याच्या आतमध्ये पैसे देणार नाही आहे आणि पगार झाल्याशिवाय गाडीमध्ये पेट्रोल टाकायलासुद्धा पैसे नसणार आहेत. त्यामुळे त्याला म्हण की बस पकड आणि तू निघून ये असं म्हणून आता जीवाच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलेलं असतं. मानिनीसुद्धा रडत असते. तेव्हा लगेच आता जीवा तिथून निघून जातो. मानिनी रडत असताना मानिनीसुद्धा तिथून निघून गेलेली असते. पार्थने हे सगळं ऐकलेलं असतं. त्यावर लगेच आता पार्थचं लक्ष वरती उभी असलेल्या नंदिनीकडे जातं. इकडे जीवा नाराज असतो, तो रडत गेलेला असतो. त्याचबरोबर मानिनीसुद्धा रडत असते. तर इकडे नंदिनीसुद्धा डोळ्यामध्ये पाणी घेऊन उभी असते. दोघं पार्थ हे आणि त्याचबरोबर नंदिनी दोघे एकमेकांकडे बऱ्याच वेळ पाहतात, पण नंदिनी ना काही बोलते नाही पार्थ काही बोलतो. त्यावर आता नंदिनी आतमध्ये तिच्या खोलीत येते आणि विचार करत असते, नाही एकतर माझ्यामुळे इथे जीवावर ऑफिसला जाण्याची वेळ आलेली आहे, तर इकडे दुसऱ्या बाजूला पार्थला बऱ्याच काही गोष्टी न सांगितल्यामुळे त्यांनीसुद्धा माझ्याबद्दल गैरसमज निर्माण करून घेतला आहे आणि ते सुद्धा माझ्यावर रागवलेले आहेत, रुसलेले आहेत. तर आता ह्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही सुरू आहे, हे सगळं माझ्यामुळे आनंद निवासमुळे सुरू आहे. मग आता हे सगळं काही दुरुस्त करण्यासाठी, या पूर्ण घराची घडी नीट बसवण्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल असं आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता रम्या छान तयार झालेली असते. तेवढ्यातच वसू तिथे येते आणि तिला विचारते, काय गे रम्या, काय चाललेलं काय आहे तुझं, एवढं तयार होऊन कुठे निघालीस? अगं असं काय करते साई, आता सुट्टी संपली ना. अगं सुट्टी संपली, तो जीवा ऑफिसला चाललाय, मग तुझं काय? अगं हो आई, तेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते ना, सुट्टी संपली आणि म्हणूनच आता मला ऑफिसला जायचं आहे. म्हणजे आतापर्यंत काय होतं, जो काही आपला पार्थ आहे ना, पार्थचं वर्क फ्रॉम होम होतं आणि त्याचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे मी सुद्धा आता घरीच राहून सगळं काही करत होते. पण मला आता इथून पुढे तसं नाही ना करता येणार, मलासुद्धा ऑफिसला जावं लागणार आहे ना, म्हणून मी आता ऑफिसला जायला निघालेले आहे. आणि तसंही तुला एक गोष्ट सांगू का, ते काही जे काही CCTV footage इथे रिकवर दिलं आहे ना ते काही केल्या आणखी मिळालेलं नाही आहे, त्यामुळे मला ना खूप टेन्शन आले. कधी मिळतं आहे आणि कधी सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत ना तेच मला पाहायचं आहे, असं आता इकडे रम्या बोलत असते. त्यावर वसू म्हणत असते, तू नको काळजी करूस, हे बघ सगळं काही आपल्याला पाहिजे तसं आणि आपल्या मनासारखंच होणार आहे, तुला काळजी करण्याची अजिबात गरज नाही, असं आता इकडे वसू रम्याला म्हणत असते. त्यावर रम्या म्हणते, अगं आई असं कसं बोलतेस, काळजी आणि हे सगळं मी कसं नाही करणार आहे. त्यावर आता तुला एक गोष्ट सांगू का, आता मी ऑफिसला जाणार आहे आणि ऑफिसला गेल्यानंतर तुला सांगू त्या जीवाचा असा अपमान करणार आहे ना, त्या जीवाला अशी चिमटे मी काढणार आहे ना की त्याला सळो की पळत झालं पाहिजे. आता इकडे नंदिनी आणि त्याचबरोबर जीवाच्या नात्यामध्ये विघ्न आणल्याशिवाय सोडणार नाही. त्यावर आता इकडे रम्या म्हणत असते, तू काळजी करू नकोस, तू तिकडे जीवा आणि नंदिनीचं बघ, मी इकडे काव्याचं बघते. काव्याला काय गं, एकदा बॉम्ब फुटला की ती कधीही घर सोडून जायला तयार राहील, मग फक्त तू इथे पार्थला सावरायला राहा, नाहीतर लास्ट टाईम कसं लग्नामध्ये केलं होतंस, पार्थला सावरायला तू तिथे हवी होतीस पण तू तिथे नव्हतीसच ना, मग आत्ता मात्र यावेळेला तसं होता कामा नये, समजलं तुला, असं आता इकडे वसू रम्याला हे सगळं काही सांगत असते. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे दुसऱ्या बाजूला काव्या ही नंदिनीच्या खोलीमध्ये आलेली असते आणि काव्या नंदिनीच्या खोलीमध्ये आल्यानंतर ती तिच्याशी बोलत असते. ती म्हणत असते, ताई काय करतेस गं? त्यावर इकडे आता ती म्हणत असते, नाही काही नाही, बोल ना. अगं जन्मेजा, अगं आत्ताच तुझी आणि त्यांची चुकामुक झाली, आत्ताच ते ऑफिसला गेलेत, ती तर आमची नेहमीच होते. काय म्हणजे तुला काय म्हणायचं नेमकं? नाही गं, म्हणजे जेव्हा जेव्हा मी तुझ्या खोलीमध्ये येते ना तेव्हा तेव्हा फक्त तुझीच भेट होते ना, म्हणून मी म्हटलं, बस एवढंच, बाकी काही नाही आहे. पण तुला सांगू जन्मेच्या आज जीवा आज ऑफिसला गेलेत ना, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यामध्ये जो काही दुःख होतं ना ते मला अजिबात पाहवलं नाही, मला खूप जास्त त्या सगळ्या गोष्टींचा त्रास झाला बघ काव्या, असं आता नंदिनी बोलत असते. त्यावर लगेच आता इकडे, पण तू कुठे निघालेली आहेस? त्याचं काय आहे ना, जीवाने जो काही दागिना आजींचा विकलाय ना तो विकताना इथे त्यांना किती त्रास झालाय ना हे फक्त आणि फक्त इथे मला माहिती आहे, आणि त्यामुळेच मी तो दागिना जो आहे ना तो सोडून आणण्यासाठी निघालेले आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा मला जो दागिना आहे ना तो इथे सोडून आणायचाच आहे, असं आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला जो काही जीवा आहे तो इथे ऑफिसला गेलेला असतो. आता ऑफिसला केबिनमध्ये पाय ठेवल्याबरोबर इकडे त्याला त्या सगळ्या गोष्टी आठवतात, त्याला कसा बिझनेस करायचा होता, कशा पद्धतीने त्याला फंडिंग मिळालेलं होतं, हे सगळं सगळं काही त्याला इथे आठवायला सुरुवात होत असतं. तेव्हा लगेच आता नंदिनीला त्याने सांगितलेलं असतं की मला इथे फंडिंग मिळालेलं आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात आणि त्यामुळे त्याला आनंदसुद्धा तेवढाच झालेला असतो. तर आता आपण पाहतो की त्याच्या बॅगेतलं जे काही सामान आहे ते सामान तो इथे बाजूला काढून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा लगेच आता तिथे जो काही पिऊन आहे तो आलेला असतो आणि तो म्हणत असतो, जीवादादा तुम्ही ऑफिसला आलात ना, खरंच खूप भारी झालं बघा. बऱ्याच दिवसांनी ह्या सगळ्या काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत ना, त्यामुळे खरं सांगू का खूप आनंद झालेला आहे तुम्ही ऑफिसला आलात म्हणूनच, असं आता इथे तो बोलत असतो. त्यावर लगेचच आता इकडे जीवा म्हणत असतो, म्हणजे तुमच्या आणखी लक्षात आहे हो तर तुम्हाला गरमागरम कडक असा चहा लागतो, तो मी पटकन घेऊन येतो. खरं सांगू का आता ऑफिसमध्ये एक नवं चैतन्य येणार आहे, असं इकडे तो बोलत असतो. त्यावर जीवा म्हणत असतो, अच्छा असं आहे तर, असं म्हटल्यानंतर तो त्याच्याकरिता चहा आणण्यासाठी निघालेला असतो. तर आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनी सांगत असते, मला माहिती ना जीवाने जो आजींचा दागिना विकलाय ना तो असा सहजासहजी विकला नाहीये. हे बघ, त्यांनी त्यांच्या मनावर खूप मोठा दगड ठेवून हे सगळं काही केलेलं आहे आणि मला त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत ना, आणि सगळ्या गोष्टी माहिती असल्यामुळे मी हे सगळं काही पुन्हा एकदा मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे जे काही जीवा आहेत ना, जीवाला हा दागिना इथे मी मिळवून देणार आहे, जेणेकरून त्यांच्या चेहऱ्यामध्ये थोडासा तरी आनंद येईल आणि हे जे काही वातावरण आहे ते थोडं तरी इथे निवळलं जाईल, असा इकडे ती विचार करते. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला जी काव्या आहे ती मात्र तिच्यासमोर हात जोडत असते आणि म्हणत असते, ताई पण तू एकटीच चाललेली आहेस, प्लीज इथे मी तुझ्याबरोबर येऊ का? मी आले असते खरं तर, पण ना आता माझी एक्झाम तोंडावर आलेली आहे आणि मला अभ्यास करणं खूप जास्त गरजेचं आहे, असं बोलत असते. त्यावर नंदिनी म्हणते, नाही बाळा, त्याची काही गरज नाही आहे, खरं तर मी आनंद निवासला सुद्धा जाणार आहे आणि त्यानंतर ज्वेलर्सकडे जाणार आहे, बघू तरी नेमकं काय भेटतंय आणि काय नाही. तर जर ज्वेलर्सकडे गेले आणि त्याचबरोबर इथे आणखी काही गोष्टी इथे मिळाल्या तर मग बरंच होईल, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला काव्या म्हणत असते, पण ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत ना त्या तू व्यवस्थित करशील ना, म्हणजे तुला कसला त्रास वगैरे तर होणार नाही ना? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणते, नाही तू अजिबात काळजी करू नकोस, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला इथे सगळं काही शोधायचंच आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या काही गोष्टी इथे शोधल्यानंतर मला जीवाच्या चेहऱ्यावरचा जो काही आनंद आहे ना तो आनंद मला इथे परत आणायचा आहे, असं आता नंदिनी म्हणत असते. त्यावर काव्या म्हणत असते, हे बघ मला माहिती आहे सगळं काही, पण ताई तू नको काळजी करूस, पण तुला एक गोष्ट सांगू का, आत्ता ह्या दागिन्यामुळे खूप घरातलं वातावरण इथे विस्कटलेलं आहे. पण आता नंदिनी काव्या म्हणत असते, ताई तुला एक गोष्ट कळते का, हे बघ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवाने ते दागिने मोडलेत, प्रॉपर्टी विकली, त्यामुळे घरातील सगळेजण हर्ट झालेले नाही आहेत. तर इथे जीवाने जे काही केलेलं आहे ना तर ते इतरांपासून घरच्यांपासून सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्यात ना, त्या सगळ्यामुळे हे सगळं काही घडलेलं आहे आणि त्यामुळे घरातील प्रत्येकजण इथे दुखावलेला आहे ताई, असं आता इथे काव्या बोलत असते. आता हे सगळं काही काव्या बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच नंदिनी म्हणत असते, तेच तर मला करायचं आहे, त्याच सगळ्या गोष्टी मला पुन्हा एकदा नीट करायच्या आहेत, असं आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता रम्या ऑफिसमध्ये आलेली असते. आता रम्या जेव्हा ऑफिसमध्ये येते तेव्हा मात्र इकडे दोन कलिगमध्ये चर्चा सुरू असते. ते म्हणत असतात, अरे काय सांगू तुला आता, इथे बघ ना, जीवा पुन्हा ऑफिसला आलेला आहे म्हटल्यावर तुझं काही खरं नाही, म्हणजे तुझे जोक्स, तुझ्या कविता मात्र कोणी ऐकणार नाही आहे. कसं आहे ना, जीवा मात्र खूप कविता, खूप जोक आणि सगळं काही तो व्यवस्थित करतो ना, मग आता सगळेजण त्याच्याच मागे पडणार आहेत, असं इकडे ती बोलत असते. त्यावर लगेच आता तिथे रम्या येते आणि रम्या म्हणत असते, अजिबात असं काही होणार नाही आहे, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीची अजिबात काळजी करू नका, असं मुळीच होणार नाही, असं ती स्पष्टपणे सांगत असते. तेव्हा ते दोघेजण लगेच उभे राहतात आणि तेव्हा लगेच आता आपण पाहतो की मॅडम म्हणजे तुम्ही, हो मीच, तुम्ही नका काळजी करू, ह्या या सगळ्या गोष्टीत ना त्या अजिबात अशा होणार नाही येतं, कारण इथे आता जो काही जीवा आहे ना, जीवा थोडे दिवस तरी तो पहिल्यासारखा वागणार नाही आहे किंवा राहणार नाही आहे. म्हणजे मला नाही समजलं, म्हणजे जीवासोबत खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि पुढील काही दिवस तरी इथे त्याचं काही खरं नाही आहे. बघा तो कसा राहतो, काय करतो, ह्या गोष्टी तेवढ्याच जास्त महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू. आणि बाय the way, तुझेच जोक आणि त्याचबरोबर तुझ्याच कविता आपल्या ऑफिसमध्ये सगळ्यांना पुढील काही दिवस ऐकायच्या आहेत, त्यामुळे तू नको काळजी करूस. तर आता इकडे काव्याने हे सगळं काही सांगितल्यानंतर नंदिनी म्हणत असते, हो काव्या, तू बोलतेस ना ते अगदी बरोबर आहे, मला माहिती आहे इथे पार्थने माझ्यासोबत इथे रुसवा धरलाय, म्हणजे ते सुद्धा माझ्यासोबत बोलत नाही आहेत. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला एक गोष्ट सांगू का, हे बघ आता पार्थ तर माझ्यावर रागवले आहेत, पण इकडे आई आणि बाबांनीसुद्धा इकडे जीवाला माफ करावं अशी माझी इच्छा आहे, त्यामुळे मला काहीतरी करावंच लागेल. पण ताई हे बघ, तू आणखी स्वतःचे दागिने वगैरे तर विकणार नाहीस ना? त्यावर नंदिनी म्हणत असते, नाही गं, वेडी आहेस का, मी असं काहीच करणार नाही आहे. मग तू काय करणार आहेस? मग इथे मी तुला एक गोष्ट सांगते, हे बघ, मी आता ज्वेलर्सकडे जाते आणि ज्वेलर्सकडे गेल्यानंतर त्यांच्याकडे काही दागिने वगैरे काही आहे की नाही हे पाहते. म्हणजे जर त्यांच्याकडे काही दागिने वगैरे असतील म्हणजे जीवाने विकलेले, तर ते रिटर्न घेता येतील की नाही ह्या गोष्टीचा मी विचार करते, असं आता इकडे नंदिनी विचार करते. आणि तेव्हा काव्या तिला मिठी मारते आणि म्हणत असते, ठीक आहे ताई, तू नको काळजी करूस, होईल सगळं काही व्यवस्थित, असं आता इथे ती तिला बोलत असते, सांगत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे जीवाने त्याचा एक फॅमिली फोटो, त्याचबरोबर नंदिनीचा फोटो ऑफिसमध्ये आणलेला असतो आणि त्याच्या केबिनमध्ये तो ठेवण्याचं काम करत असतो.
तेवढ्यातच आता रम्या तिथे येते. आता रम्या तिथे आल्यानंतर तिला मुद्दामच जीवाचा इथे अपमान करायचा असतो. आता दरवाजावर टिकटिक करते. खरं तर जीवाला वाटतं की इथे वॉचमॅन पिऊन काकाच आलेले आहेत. तेव्हा तो म्हणत असतो, या काका. त्यावर लगेच आता इकडे रम्या आतमध्ये येते आणि म्हणत असते, काका नाही आहे, रम्या. आणि तेव्हा लगेच ती हात पुढे करते आणि म्हणत असते, खरं तर जीवा मी तुला ऑल the best करायला आले आहे. म्हणजे कसं आहे ना, आज ऑफिसचा तुझा पहिला दिवस आहे ना, म्हणून मी इथे आलेले आहे. त्यावर लगेचच आता इकडे जीवा म्हणत असतो, तसं तसं पाहायला गेलं तर तू सुद्धा बऱ्याच दिवसांनी ऑफिसला आली आहेस ना, तू सुद्धा इथे तुला त्यासाठी तुलासुद्धा ऑल the best असं म्हणून आता इकडे लगेच जीवाने रम्याचा अपमान केलेला असतो. त्यावर लगेच आता काय करतोयस, म्हणजे कॅबिनमध्ये पूर्ण वस्तू वगैरे लावतोयस का? बरं झालं मी त्या आधीच आलेले आहे. कसं आहे ना, इकडे मामाने ना तुझ्याकरिता एक निरोप दिलेला आहे. अच्छा, म्हणजे तो तर पिऊनकडे दिला होता खरं तर, पण पिऊनच्या हातून जर तुला हा निरोप मिळाला असता ना तर तुला बरं वाटलं नसतं ना, म्हणून मी स्वतः घेऊन आलेले आहे. कसं आहे ना, इथे मी दिलं ना जर बरं वाटेल. त्यावर जीवा तिच्याकडे पाहतो आणि म्हणत असतो, दे इकडे. त्यावर रम्या म्हणत असते, नाही दे ना, मी तुला हा जो काही निरोप आहे ना तो वाचून दाखवते. त्याचं काय आहे ना, मी सुद्धा एक घरातलीच आहे ना, तुझी बहीण आहे ना, फॅमिली मेंबर आहे ना, मग मीच तुला हा निरोप वाचून दाखवते. काय आहे ना बघ ना, हा निरोप पिऊनकडे पाठवला, पण मामा मात्र इथे हा निरोप तुला सांगायला अजिबात आला नाही. खरं तर हा निरोप सांगण्यासाठी मामाने तुझ्याकडे यायला हवं होतं, पण बघ ना जीवा, इथे मामा तुझ्यासोबत असं कसं वागू शकतो? हा निरोप माझ्याकडे आणि पिऊनकडे पाठवलेला आहे असं म्हणून ती वाचायला घेते. तेवढ्यातच जीवा तिच्या हातातून ती चिट काढून घेत असतो आणि ती चिठ्ठी काढून घेतल्यानंतर आता चिठ्ठी काढल्याबरोबर इकडे रम्याच्या तोंडून शब्द आलेले असतात, जीवा तुला ह्या केबिनमध्ये राहता येणार नाही, ही केबिन तुझी नाही आहे, ह्या केबितून तुला बाहेर काढण्यात आलेलं आहे असं बोलल्यानंतर लगेच आता रम्या म्हणते, अरे मी नाही म्हणत आहे असं, मामा म्हणतायत, मामाने लिहून पाठवले त्यामध्ये. असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे पुढील भागामध्ये खूपच धमाका झालेला असतो. कारण इकडे आता रम्याने सांगितलेलं असतं आणि रम्याने सांगितल्यामुळे इथे आता जे काही ते दोन कलिग्स आहेत, एम्प्लॉय आहेत, त्या एम्प्लॉयने इथे नंदिनीबद्दल वाईट साईड शब्द बोललेले असतात आणि वाईट साईड शब्द बोलल्यानंतर नंदिनी मात्र जीवाचा स्वाभिमान असते आणि नंदिनीविषयी असे दोन शब्द बोलल्यानंतर लगेच आता इकडे जीवा त्याची कॉलर पकडतो आणि म्हणत असतो, नंदिनीविषयी एक शब्द जरी कोणी वाईट बोलला तरीसुद्धा मी ऐकून घेणार नाही, तुझी हिंमत कशी झाली नंदिनीविषयी ह्या गोष्टी बोलण्याची, असं म्हणून आता तो त्याच्यावर आरेरावी करत असतो. तेवढ्यातच तिथे विक्रम आलेले असतात आणि विक्रम आल्याबरोबर ते म्हणत असतात, काय चाललंय इथे हे सगळं? आता इथे तुला इथे व्यवस्थित काम करायचंच नाही आहे का? का तुला इथे कामामध्ये सुद्धा असाच गोंधळ घालायचा आहे? तू इथे काम करायला आलास की गुंडागिरी करायला आलेला आहेस? असं सुद्धा आता इथे विक्रम येऊन बोलत असतात. त्याचबरोबर आता आपण पाहतो की जीवावर विक्रम ओरडत असतात, त्यामुळे जीवाचा आता ह्या सगळ्या कलिग समोर ऑफिसमध्येच अपमान होताना सुद्धा आपल्याला पाहायला दिसणार आहे. आता प्रेक्षकांनो, ही झाली एक बाजू. दुसऱ्या बाजूला आपलं लव बर्ड्स बसलेलं असतं ते म्हणजेच की पार्थ आणि काव्या. खरं तर आता पार्थ लगेचच काव्याकडे पाहतो आणि म्हणत असतो सॉरी. त्यावर काव्या आश्चर्यानेच त्याच्याकडे पाहते, हां असं म्हणत असते. तेव्हा पार्थ पुन्हा म्हणत असतो सॉरी. त्यावर काव्या म्हणत असते का, म्हणजे त्याचं काय आहे ना, आपण दोघं मित्रमैत्रिणी आहोत ना, म्हणजे आपल्यामध्ये मैत्री आहे ना, मग आता तुम्ही केलेली चूक ती माझीच चूक ना, मग म्हणून मी तुम्हाला सॉरी म्हणतोय, मला माफ कराल ना, असं आता इकडे जो काही पार्थ आहे तो काव्याकडे बघून म्हणतच असतो. काव्याला तर आता धक्काच बसलेला असतो की पार्थ असं काहीतरी बोलतोय, कारण ह्याच बोक्याला मी एवढ्या वेळ सॉरी म्हणत होते, माफी मागत होते, तेव्हा या बोक्याने मला माफ केलं नाही आणि आत्ता मात्र हा बोका माझ्याजवळ आलाय आणि मला सॉरी म्हणतोय आणि म्हणतोय की एकाने चूक केली तर ती दोघांची चूक असू शकते म्हणून. तेव्हा दोघेजण हसतच असतात. तर आता इकडे नंदिनीने जीवाला कॉल केलेला असतो. तेव्हा जीवा तिला सांगत असतो तू नको काळजी करूस, माझं सगळं काही व्यवस्थित आहे आणि मी माझ्याच कॅबिनमध्ये आहे, त्याचबरोबर इथे माझं कॅबिन, माझं काम हे मस्त चाललेलं आहे. त्यावर नंदिनी म्हणते जीवा तुम्ही नका काळजी करू, खचून अजिबात जाऊ नका, हतबल होऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल असं म्हणून आता दोघंजणंसुद्धा हसत असतात. तर पाहत राहा लग्नानंतर होईल.